खरं तर व्लॉगिंगचं चॅनल नाही आहे आपलं, पण छोटा एक प्रवास घडला तर तो प्रवास तुमच्यासोबत शेअर करावासा वाटतोय म्हणून व्हिडिओ बनवलेला आहे, तर मी तो शेअर करते. सगळ्यांनाच माहिती आहे नाशिक, पुणे, मुंबईपासून तुळजापूर, अक्कलकोट, येरमाळा कसं जायचं, पण मी दाखवते भुसावळ, जळगावपासून अक्कलकोट कसं जायचं. मुक्ताईनगर पंढरपूर बसमध्ये बसलो आणि येरमाळ्याला पोहोचलो. येरमाळ्यापासून आम्हाला पुढे तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर जायचं होतं. मध्ये काही शेळ्या दिसल्यात, आपल्या संभाजीनगरला जो जाताना घाट लागतो आणि तिथे आम्ही फसलो होतो. मग पोहोचलो आम्ही येरमाळ्याला. तुम्ही समोर बघू शकता येरमाळ्याचं मंदिर दिसतं आहे आणि समोरूनच खूप सुंदर वाटत होतं, कारण थोडी अशी ओझरती संध्याकाळ झालेली होती. सूर्यदेव मावळत होता आणि हे तुम्ही बघू शकता समोरच की येरमाळ्याचं मंदिर आहे. अगदी आम्हाला माहितीसुद्धा नव्हतं की जायचं कसं आहे, कुठं काय असणार आहे काय नाही, पण आम्ही पोहोचलो. आम्हाला माहितीसुद्धा नव्हतं की अचानक अशी ट्रिप घडेल आणि अचानकच सगळं जाण्याचं वगैरे ठरलेलं जाण्याचं. आणि तुम्ही बघू शकता येडेश्वरीचं हे महाद्वार आहे. आणि तिथे असा घडला प्रसंग की आम्हाला लोकांनी सांगितलं की आधी तुळजाभवानीचं दर्शन घ्यायचं असतं, मग येडेश्वरीला यायचं असतं. पण आम्ही महाद्वारजवळ पोहोचून गेलो होतो आणि तेव्हा आम्हाला ही गोष्ट कळली. आणि मग देवीला पाठ देऊन जाणंसुद्धा योग्य वाटत नव्हतं, म्हणून म्हटलं चला चूकभूल माफ बाई, आणि पोहोचलो येडेश्वरीच्या दर्शनाला. म्हटलं जे काही होईल ते बघताय पुढे, कारण आम्हाला खरंच माहिती नव्हतं की असं काही आहे की आधी तुळजाभवानीचं दर्शन घ्यायचं असतं मग येडेश्वरीचं. कारण तुळजाभवानी आमची कुलदेवी जरी असली तरी आई भवानीने आम्हाला 22 वर्षानंतर तिच्या दर्शनाला बोलवलं होतं. जाण्याचा खूप प्रयत्न केला होता, ते मी तुम्हाला तुळजाभवानी देवीच्या दर्शनाच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेल. आणि आता आम्ही पोहोचलो होतो येडेश्वरी मंदिरामध्ये. तिथे तुम्ही बघू शकतात की कवड्यांच्या माळ वगैरे प्रसाद इतके छान असे दुकानं होते. खरं तर आम्ही तिथून काहीच घेतलं नाही, कारण खरं तर आमची ट्रिपच अचानक ठरलेली होती, त्याच्यामुळे पुढे कसं जायचं, काय जायचं, किती बजेट लागेल आम्हाला काहीच माहिती नव्हतं. आणि आमची ट्रिप अचानक कशी घडली, आम्हाला काय काय अनुभव आले ते तुम्हाला नक्की सांगते. अगदी आमच्यासोबत न ठरवलेल्या गोष्टीसुद्धा घडल्यात की ज्या घडायला नको होत्यात किंवा हव्या होत्यात माहिती नाही, पण खूप अचानक गोष्टी घडलेल्या आमच्यासोबत. आणि मी खरं तर मम्मी पप्पांना याच्यासाठी नेलं होतं की मम्मी पप्पा माझे व्हिडिओ काढतील आणि मी ट्रायपॉडसुद्धा नेला होता, पण मम्मी पप्पा म्हणत होते तुझं तू राहू दे, आधी तू आमचे व्हिडिओ आणि फोटो घे. मग बघा कसे मी त्यांचेच व्हिडिओ आणि फोटो घेत होती. आणि हे समोर तुम्ही बघू शकता येडेश्वरी देवीचं मंदिर आणि सनसेट झालेला होता, इतका सुंदर वाटत होता ना सनसेट. आणि ते सनसेटचा जो प्रकाश होता, म्हणजे सूर्यनारायणाचा जो प्रकाश होता तो आई जगदंबेच्या मंदिरावर पडत होता आणि तो खूपच सुंदर वाटत होता. तुम्ही बघू शकता अगदी समोरच मंदिर आहे आणि अगदी आमचं 10 एक मिनिटामध्ये दर्शन झालं आणि खूप सुंदर असं दर्शन झालं. शुक्रवार असल्यामुळे खूप गर्दी होती आई जगदंबेला, येडेश्वरी मातेला, पण दर्शन खूप सुंदर झालं आमचं. आणि नंतर तिथून आम्हाला पुढे जायचं होतं, म्हणजे कुठं जायचं होतं ते सुद्धा माहिती नव्हतं, पण तिथून आम्हाला कळलं की तुळजापूरला डायरेक्ट बस आहे इथून. मग आम्ही तिथून तुळजापूरला निघालो होतो. आता तुळजापूरचा प्रवास कसा झाला ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतेच.